नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट पाहतोय. मित्रांनो, एखादी व्यक्ती आपल्या हयातीनंतर म्हणजे निधन झाल्यानंतर आपल्या मालमत्तेचे विल्हेवाट व्यवस्थित लागावी या दृष्टिकोनातून मृत्यूपत्र तयार करत असते आणि सदरचं मृत्यूपत्र ती त्याच्या हयातीमध्ये अनेक वेळा करू शकते. पण ज्यावेळी पहिलं मृत्यूपत्र केलेलं असेल आणि त्यानंतर समजा दुसरं मृत्यूपत्र करण्याची जर वेळ आली असेल, त्या मृत्यूपत्रामध्ये जे पहिलं मृत्यूपत्र केलेलं आहे त्यामध्ये असा उल्लेख पाहिजे की मागील तारखेला ह्या तारखेला मी मृत्यूपत्र केलेलं होतं, ते सदरचं मृत्यूपत्र आज रोजी मी रद्द करत असून हे नवीन मृत्यूपत्र करत आहे, असा जर उल्लेख असेल तरच ते पहिलं मृत्यूपत्र हे रद्द करता येतं, अन्यथा ते मृत्यूपत्र कायद्याच्या दृष्टिकोनातून मित्रांनो रद्द करता येत नाही. अशाच कायदेशीर माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.